भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण सर्वजण अत्यंत जोशात, जल्लोषात आणि आनंदात साजरी करावी. हा भीमसागर 14 तारखेला महाराष्ट्रात नाही तर जगभरातल्या रस्त्यावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज आपण समाजामध्ये ताटमानाने उभे आहोत, ज्यांच्या आशीर्वादानं, त्यांनी केलेल्या त्यागामुळं आज आपल्याला वावरताना अभिमानानं सांगावंसं वाटतं, त्यांच्यामुळं आज आमचं जीवनमान उंचावलेलं आहे. पण एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, ही जयंती आपली आहे, या जयंतीचे साक्षीदार आपण आहोत, म्हणून यामध्ये कुणीही अनुचित प्रकार घडू नये याकडे लक्ष दिलं पाहिजे. कुणाला करू देणार नाही, मी सुद्धा करणार नाही, ही भावना ठेवा. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादामुळे आहोत, या महामानवामुळे आहोत, ही जाणीव प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि त्याच अभिमानानं, त्याच स्वाभिमानानं प्रत्येक लहान मुलापासून तर वयोवृद्धापर्यंत या मिरवणुकीमध्ये आपण सहभागी होतात. मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देत असताना आपण या महामानवाचे विचार घेऊन पुढे आणखीन जाल, मोठे व्हाल, प्रगत व्हाल, एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. जय.